नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये. अनेकदा निसर्गाच्या लहरीपणाचा फटका पोल्ट्री व्यावसायिकांना सुद्धा बसत आहे. कधी वातावरणानुसार कोंबड्यांची वाढ होत नाही तर कधी रोगाचा प्रादुर्भाव होऊन कोंबड्या दगावतात. कोंबडीला योग्य वाढीकरता वीस ते सव्वीस अंश सेल्सिअस इतके तापमान आवश्यक असते, परंतु वातावरण बदलामुळे तापमान पंच्याऐंशी अंश सेल्सिअस यापेक्षा देखील अधिक होते. तर विदर्भ मराठवाड्यात पंचेचाळीस ते सत्तेचाळीस अंश सेल्सिअस तापमान उन्हाळ्यामध्ये नोंदवले जाते. यावर उपाय म्हणजे अत्याधुनिक व वातानुकूलित तंत्रज्ञानाने सुसज्ज असा पोल्ट्री फार्म. यालाच EC shed असे देखील म्हणतात, ज्यामध्ये कोंबड्यांच्या चांगल्या वाढीसाठी अनुकूल परिस्थिती राखली जाते. या पोल्ट्री शेडचे बांधकाम हे पूर्वेकडून पश्चिमेकडे केले जाते. पूर्वेकडून कुलिंग पॅड, पश्चिमेकडून मोठे एक्झॉस्ट पंखे लावले जातात. अशा शेडमध्ये स्वयंचलित खाद्य आणि पाण्याची व्यवस्था करावी लागते. साधारणतः ई सी शेडमध्ये एका कोंबडीसाठी झिरो पॉईंट सत्तर चौरस फूट एवढी जागा लागते. त्यानुसार जागेचे नियोजन करावे लागते आणि दहा हजार कोंबड्यांसाठी सात हजार चौरस फूट एवढी जागा लागत असते. कोंबड्यांच्या योग्य वाढीसाठी योग्य तापमान राखणे हे फायदेशीर व्यवसायाची गुरुकिल्ली आहे. कोंबडीला शरीर तापमान नियंत्रण क्षमता गाठण्यासाठी साधारणपणे चौदा दिवसांचा कालावधी लागतो. या काळामध्ये शेडमधील तापमान ही स्थिर राहायला याची काळजी घेणे गरजेचे असते. थंडीच्या काळात पोल्ट्री शेड गरम करण्यासाठी नैसर्गिक वायू, रेडियंट हीटर्स, पॅनकेक हीटर्स आणि ट्यूब हीटर्स अशा विविध प्रकारांच्या हीटर्सचा वापर केला जातो. वायुवीजन यंत्रणा ही ताजी हवा शेडमध्ये वितरित करण्यासाठी काम करते. सर्व पोल्ट्री शेडमध्ये अतिरिक्त उष्णता, अमोनिया, कार्बन डायऑक्साईड, इतर वायू आणि धूळ बाहेर टाकण्यासाठी, त्याचबरोबर ऑक्सिजनचा पुरवठा सुनिश्चित करण्यासाठी वायुवीजन आवश्यक आहे. यामध्ये एक्झॉस्ट पंखे व कुलिंग पॅड कंट्रोलर काम करतात. जेव्हा तापमान हे एकोणतीस पॉईंट चार अंश सेल्सिअस असते सेल्सिअसपेक्षा अधिक असते तेव्हा कोंबड्यांना आरामदायी वातावरण देण्यासाठी कुलिंग प्रणाली आवश्यक असते. खाद्य पुरवण्यासाठी स्वयंचलित प्रणाली असते. यामुळे खाद्य हे समान प्रमाणात सर्व कोंबड्यांना उपलब्ध केले जाते. यामुळे खाद्याची नासाडी होत नाही आणि यासाठी कंट्रोलरमध्ये फीड मॉनिटरिंग सिस्टीम देखील असते. ई सी शेडमध्ये साधारणपणे दिवसातून सात ते आठ वेळा खाद्य हे द्यावे लागते. पाण्यासाठी निप्पल सिस्टीमचा वापर केला जातो. यामुळे पाणी सांडत नाही, शेड कोरडे राहते आणि माशांचा प्रादुर्भाव हा कमी होतो. ई सी शेडचे व्यवस्थापन हे इलेक्ट्रिक कंट्रोलरवर अवलंबून असते. कंट्रोलरच्या मदतीने आपण बाहेरील तापमानाच्या विपरीत शेडमध्ये तापमान योग्य त्या अंशावर ठेवू शकतो. यामुळे कोंबड्यांना आरामदायी ठेवणे शक्य होते. यामुळे शरीर उबदार किंवा थंड राखण्यासाठी त्यांची ऊर्जा खर्च होत नाही.
कंट्रोलर हा शेडमधील वातावरणाचे निरीक्षण करतो. आवश्यकतेनुसार शेड गरम किंवा थंड करण्यासाठी यंत्रणा चालू करतो. शेडच्या तापमानात चढ उतार होत असताना कंट्रोलर आवश्यकतेनुसार हीटर किंवा पंखे चालू करतो. कंट्रोलर शेडमधील हीटर, पंखे, दिवे, कुलिंग सिस्टम यासह उपकरणे चालवतो. या प्रणालीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर केला जातो. कोंबड्यांना आरामदायक व तणावमुक्त वातावरण देणे गरजेचे असते, परंतु हे सर्व पूर्णपणे शेडमधील वीज आणि घरामधील उपकरणांचा योग्य कामावर अवलंबून असते. पक्षी पूर्ण वेळ घरामध्ये असतात, यामुळे शेडमध्ये काही चूक झाल्यास ती फार्म व्यवस्थापकाला कळवण्यासाठी अलार्म सिस्टम हे गरजेचे आहे. वीज पुरवठा खंडित झाल्यास किंवा तापमान योग्य तापमानापेक्षा खूप जास्त किंवा खूप कमी झाल्यास सूचित करण्यासाठी अलार्मचा वापर करण्यात येतो. अलार्मचा वापर हा होत असतो. वीज पुरवठा खंडित झाल्यास आपत्कालीन जनरेटरचा वापर नुकसान टाळण्यासाठी, वायुवीजन, खाद्य व पाणी व्यवस्था सुरळीत चालू ठेवण्यासाठी केला जातो. अशा जनरेटरमध्ये स्वयंचलित पॉवर स्विच ओव्हरची क्षमता असणे आवश्यक आहे. पर्यावरण नियंत्रक शेडमध्ये अलीकडच्या काळात पोल्ट्री उद्योगामध्ये खूप मोठी क्रांती केली आहे. यामुळे कुक्कुटपालनातील उष्णतेच्या ताणाचा मोठा अडथळा हा दूर झाला आहे. यशस्वी पोल्ट्री फार्म सुरू करण्यासाठी काळजीपूर्वक नियोजन, ठोस व्यवसाय धोरण आणि उद्योगाची संपूर्ण माहिती ही आवश्यक आहे. व्यवसायाची निरंतर वाढ होण्यासाठी उद्योगाचा कल आणि नवीन यांत्रिक प्रगती याबद्दल माहिती असणे हे गरजेचे आहे. जरी या शेडमध्ये वाढीचा दर चांगला असला तरी हे तंत्रज्ञान फक्त मोठ्या पोल्ट्री हाऊसमध्येच वापरले जाऊ शकते, कारण त्यासाठी लागणारी मोठी गुंतवणूक, योग्य मानसिकता, योग्य व्यवसाय नियोजन आणि योग्य दृष्टिकोन असल्यास कुक्कुटपालन हा तुमच्यासाठी एक फायद्याचा आणि यशस्वी व्यवसाय हा ठरू शकतो. तर मित्रांनो, भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.